हॅलो, आज पण लाईव्हवर आलो. आता या पटापट लाईव्हवर. योगेश, योगेश, ये बाबू, तुला काय आणलं दाखव ना मला. योगेश गेलता बाहेर, तर योगेशनी काय घेऊन आले दाखव ना. ते बघ, डॅडी आले. उशीर आले आज. योगेश, हा. ए दाखव ना ते. डॅडी आलं की सोडून देतो सगळं आणि डॅडीच्या पाठी लागतो. हाय बोला की. बघा कसे करतात. योगेश डॅडी आले ना की माझ्यासोबत राहतच नाही. हे बघा, योगेशला काय घेऊन आलं. हे चालू कसं करायचं हे? हे बघा, योगेश नाही थांबत माझ्यासोबत. काय आणलंय की त्यांनी? किती सुंदर आहे ना ते, बघा ना, खूप छान वाटलं. तर आज दिली योगेशला लस. लस दिल्यामुळे योगेश तर आज रडतो. बघा ना, किती छान आहे, मला खूप आवडलं हे. हाय हाय हॅलो. लगेच बंद होतं हे. हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या लाईव्हवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. ए, डॅडीने काय आणलं रे? हे दाखव ना, तुला लस दिली ना आज. योगेशला आज लस दिली. योगेश आज खूप रडतो, त्रास पण देतो खूपच. ए, योगेशला लस दिलीमुळे योगेशला खेळायला आणलं डॅडीनी, है ना? ए, बंद करून दाखव ना. डॅडीने काय आणलं रे खाऊ?
धर, योगेश धर. पाणी.
ए, ते बंद केले योगेशने. बाळा, दाखव ना, लस कुठं दिली तुला? ए, तुमचा दवाखाना झाला का? आ, काय म्हणले? त्याच्या डोळ्यालाच मार लागलाय आणि डोळा खूप त्रास व्हायला डोळ्याने. काय म्हणले हो डॉक्टर? काय झालंय का? लागलं का मधी काय?
काय नॉर्मल आहे सगळं.
मग पाणी काय येतं विचारावं की. डोळ्याच्या डॉक्टर आहेत ना, त्यांना विचारायचं ना, पाणी काय येतं.
आणू जाऊ?
आण माझा. त्याला वाटायला मी पाणी मागायला प्यायला. हाय. हाय हाय. ए, लागल ना तुला. ए, लागल बाबू. लागल ना पिल्लू. ए, योगेश ना त्रास द्यायला, खूप त्रास द्यायला. हा, हाय सगळ्यांना.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, मला पाहिजे.
काय करता?
मला दे ना मम्मा.
दिसतच नाही रे बाळा, थांब बरं.
दिसतच नाही.
हॅलो, हाय दादा.
दिसलं.
हे बघा, हे बघा, योगेश, योगेश इकडे ना. जेवण नाही झालं अजून, जेवायचंय आता. आता हॉस्पिटलहून आलो ना, मग आता उशीर होईल ना, जेवायचंय आता. थोडा उशीर झाला जेवायला. हॉस्पिटलला गेलेलो दादा, त्यामुळं जेवलो नाही. योगेशला लस द्यायला गेलो ना, त्यामुळं जेवण झालं नाही. आता करायचे जेवण. आजारी नाही, योगेशला लस दिली 3 वर्षाची, त्यामुळं हॉस्पिटलला गेलेलो. Okay okay. ए ए ए, चल. योगेश पळाला.
योगेश, ओ त्याला काही मेडिकल दिलं नाही? बर्फानी. तापीचं औषध आणलं का?
नाही आणलं, तापीचं औषध आहे घरी.
ठीक आहे, ठीक आहे. हाय हाय ताई. रोज लाईव्हवर येणार मी थोडा थोडा वेळ. हाय. मोबाईल अधूनमधून हे व्हायलाय ना. या लाईव्हवर या. जेवण झाले का सगळ्यांचे? योगेश वाजवते. बाळा, ते बंद करून ठेव ना.
नंतर करून ठेवलं.
केलं का बंद?
कुठं कुठं ठेवू बंद करून?
तुझ्या रूममध्ये ठेव ना, खेळण्याच्या.
कुठं?
खेळण्याच्या रूममध्ये ठेव जा.
या?
हां.
हा?
हो, ठेव ठेव. अरे.
बोल ना मम्मा.
मोडलं ना? 10 मिनटं पण ठेवत नाहीस तू. हाय म्हण सगळ्यांना. हाय बोल ना, हाय. मी आजारी होतो तरी पण मम्मानी लस दिली है ना.
3 वर्ष कंप्लीट होतात ना, ती लस असते ना, ती लस दिली त्याला. आता 3 वर्ष कंप्लीट झाले, चौथा लागला ना, ती दिली. हाय हाय सगळ्यांना, हाय हाय. सगळ्यांची नावं नाहीत घेत, पण सगळ्यांना हाय हाय. मला पण उद्या जावं लागेल हॉस्पिटलमध्ये. मला पण बरं नाही वाटत. है ना बाबू? चला मग, बाय बाय. मला पण बरं वाटत नाही, जेवायचं, झोप. ए, झोप ना तू आता.
नाही झोपत.
तुझं दुखत नाहीये?
नाही.
तुला त्रास होत नाहीये?
नाही.
ए. ए. हे काय तसं करायचं नाही. आ? त्याला आणायचं ना हो तापीचं औषध. बापू, गरम झाला रे तू.
हे काय थंड आहे?
थंड आहे का?
हे?
नाही, थंड नाहीयेस. हं?
अरे, गरमच आहे की.
अरे, गरमच आहे की. तू दाखव, कुठं थंड असते सांग.
इथं फॅनला थंड असते.
फॅनला थंड असते. कूलर लावू का?
हा.
कूलर लावू?
हा.
कोण आहे अरे?
काका, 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 मला पक्का पाहिजे.
हा, चल उठ, चल चल चल, जेवायला बस, चल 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 मग.
नाही, चल, चल.
चला तर मग आम्ही आता जेवतो. चला तर मग आता आम्ही जेवतो. उद्या येते लाईव्हवर थोडा वेळ. Bye bye.
गोल गोल अंडा.